हॅलो एवरीवन वन अँड वेलकम बॅक इन दिस व्हिडिओ वी आर गोइंग टू सी डेली यूज इंग्लिश सेंटेन्सेस सो लेट्स गेट स्टार्टेड दिस दिस मीन्स हे हा किंवा ही दिसशी रिलेटेड रोजच्या वापरातील जे छोटे छोटे सेंटेंसेस आहेत ते आपण आज पाहणार आहे कॅन आय इट दिस मी हे खाऊ शकतो का कॅन आय इट दिस लिसन टू दिस सॉन्ग हे गाणं ऐक लिसन टू दिस सॉन्ग दिस इज माय कार ही माझी गाडी आहे दिस इज माय गा कार दिस इज माय बुक हे माझे पुस्तक आहे दिस इज माय बुक दिस बुक इज ओल्ड हे पुस्तक जुने आहे दिस बुक इज ओल्ड दिस टेस्ट गुड हे चवीला छान लागते दिस टेस्ट गुड आय डोंट लाईक दिस मला हे आवडत नाही आय डोंट लाईक दिस ही रोड दिस बुक त्यांनी हे पुस्तक लिहिले ही रोड दिस बुक इज दिस युअर बाईक ही तुमची बाईक आहे का इज दिस युअर बाईक दिस इज डिलिशियस हे स्वादिष्ट आहे दिस इज डिलिशियस दिस डेस्क इज ब्रोकन हे डेस्क तुटले आहे दिस डेस्क इज ब्रोकन दिस इज वॉट आय वॉन्ट हे मला हवे आहे दिस इज वॉट आय वॉन्ट हे मला हवे आहे दिस बायसिकल इज माईन ही सायकल माझी आहे दिस बायसिकल इज माईन दिस इज होम मेड जॅम हा घरगुती जॅम आहे दिस इज होम मेड जॅम हूज गिटार इज दिस ही गिटार कोणाची आहे हूज गिटार इज दिस हूज पेन्सिल इज दिस ही पेन्सिल कोणाची आहे हुज पेन्सिल इज दिस धीस पेन्सिल इज माईन ही पेन्सिल माझी आहे दिस पेन्सिल इज माईन डू यू नीड दिस बुक तुला या पुस्तकाची गरज आहे का डू यू नीड दिस बुक कॅन यू सिंग दिस साँग तुम्ही हे गाणे गाऊ शकता का कॅन यू सिंग धिस साँग हाऊ मच इज दिस ड्रेस हा ड्रेस कितीचा आहे हाऊ मच इज दिस ड्रेस दिस डेटा इज इन करेक्ट हा डेटा चुकीचा आहे दिस डेटा इज इन करेक्ट यू कॅन रीड दिस बुक तुम्ही हे पुस्तक वाचू शकता यू कॅन रीड दिस बुक दिस इज अ व्हेरी ओल्ड बुक हे खूप जुने पुस्तक आहे This is a very old book. I don't like this jacket. मला हे जैकेट आउड़त नाही. I don't like this jacket. May I use this telephone? मिहा तेलीफोन वापरुशक्तो का? May I use this telephone? This castle is beautiful. हावाडा सुन्दर आहे. This castle is beautiful. धिस क्लॉक इज नॉट वर्किंग हे घड्याळ काम करत नाही धिस क्लॉक इज नॉट वर्किंग धिस क्वेशन इज नॉट इझी हा प्रश्न सोपा नाही धिस क्वेशन इज नॉट इझी धिस कॉफी इज व्हेरी बिटर ही कॉफी खूप कडू आहे धिस कॉफी इज व्हेरी बिटर धिस रोड गोज टू द पार्क हा रस्ता उद्यानाकडे जातो This road goes to the park.